बहुजन समाज पार्टीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले, आप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, शहर अध्यक्ष देवा उघडे, प्रदेश मुस्लिम भाईचारा संयोजक रशीद सरदार, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, शहर प्रभारी सुहास सुरवसे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष इंद्रजित वाघमारे, शहर उपाध्यक्ष इरफान मेंदर्गी, शहर सचिव मिनाज शेख, शहर उत्तर महासचिव जालिंदर मसलखाम, शहर उत्तर प्रभारी नितीन क्षीरसागर तसेच सचिन तुळसे, रोहन बनसोडे, राजू सुरवसे, आतिश वाघमारे, सचिन गायकवाड उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन आम्ही करतोय. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. याच्या पुढं खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की या देशाची शासनकर्ती जमात बनायला आणि भारत बौद्धमय करील. या गोष्टीचा खऱ्या अर्थानं आपल्याला विसर नाही पडला पाहिजे. या देशामध्ये बहुजन समाज पार्टी देशाचे सत्ता ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनी सर्व आंबेडकरवाद्यांना मी एक आवाहन करू इच्छितो की आज सर्वांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि बघावं की बाबासाहेबांना अभिप्रेत असणाऱ्या ठिकाणी आपण स्वतः आहात का जाणते अजाणतेपणाने त्यांच्या विरोधी बाजूला आपण उभे आहात. तसं जर असेल तर आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या ठिकाणी येऊन आपला पिंड संघर्षाचा आहे, या मनुवादी व्यवस्थेचे संघर्ष करून आपल्याला या देशाची शासनकर्ती जमात बनण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. हाच आजच्या दिनी त्यांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली आणि अभिवादन असू शकतं.